नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आठव्या वेतन आयोगामुळे हे भत्ते मिळणार नाहीत, यादी चेक करा. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक नवीन अपडेट समोर आली आहे, ज्यामुळे त्यांच्यात उत्सुकता आणि काही प्रमाणात चिंता दोन्हीचे वातावरण आहे. खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांप्रमाणेच सरकारी कर्मचाऱ्यांनाही दरवर्षी वेतन आयोगाची आतुरतेने वाट पाहत असतात. पण आता ज्या आठव्या वेतन आयोगाची प्रतीक्षा सुरू आहे, त्यामुळे काही भत्ते रद्द होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बघा तर मंडळी, कोणते भत्ते रद्द होऊ शकतात या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सातव्या वेतन आयोगामध्ये एकूण 146 भत्त्यांचा आढावा घेण्यात आला होता. त्यातून 52 भत्ते रद्द करून 36 इतर भत्त्यांचा समावेश करण्यात आला. जाणकारांच्या मते आठव्या वेतन आयोगातही अशीच प्रक्रिया होण्याची शक्यता आहे. या प्रक्रियेत कमी भत्ते अधिक पारदर्शकता या सूत्रावर काम केले जाईल. तज्ज्ञांच्या मते डिजिटलायझेशनमुळे आणि नवीन प्रशासकीय प्रणालीमुळे काही भत्ते रद्द होऊ शकतात. यामध्ये मुख्यत्वे प्रवास भत्ता, स्पेशल ड्युटी अलाउन्स, स्थानिक भत्ते आणि काही क्लर्क किंवा टायपिंगशी संबंधित विभागीय भत्ते याचा समावेश असू शकतो. बघा तर मंडळी, पगारावर काय परिणाम होईल या संदर्भात आपण सविस्तर बघूया. भत्त्यांमध्ये कपात होणे म्हणजे त्याचा थेट परिणाम कर्मचाऱ्यांच्या पगारावर होणे. सहसा सरकारी भत्ते कमी करून मूळ वेतन आणि महागाई भत्ता वाढवण्यावर भर देते. यामुळे आर्थिक संतुलन राखता येते आणि अशा पेन्शनधारकांनाही याचा फायदा मिळतो. आठव्या वेतन आयोग कधी लागू होईल आणि यातील नेमकी समीकरणे काय असतील हे पाहणे महत्त्वाचे आहे. सध्या तरी शासनाने अधिकृत अधिसूचना जारी केलेली नाही. आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्स आणि अध्यक्षांची नियुक्ती झाल्यावरच वेतन संरचना, भत्ते आणि इतर शिफारसींबाबत अंतिम निर्णय घेतला जाईल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून, चॅनेलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो करा. धन्यवाद.